अरे ते नंतर घे की बाबा, डायरेक्ट कसलं काय.
खान के बडे हो 12 बलुतेदारांचा, 12 बलुतेदारांचा.
भरण्यासाठी आज तुम्ही मानेंसोबत आलाय, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी, Shivsena, RPI, Rasap आणि शिवसंग्राम अशी महायुती झालेली आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला काही झोन वाटून दिलेले आहेत. त्यातले माझ्याकडे 10 लोकसभा असल्यामुळे त्या 10च्या 10 ठिकाणी महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून मला फॉर्म भरायला पोहोचलंच पाहिजे. काल मी सांगली भरला, उद्या मी सातारा भरणार आहे. आणि त्यामुळे धैर्यशील मानेंसारख्या तरुण आणि ज्यांनी जिल्हा परिषदेच्या राजकारणातून स्वतःच्या राजकीय जीवनाची सुरुवात केली अशा कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्णपणे तयारीने उतरलेलो आहोत. राजू शेट्टींनी 2 टर्म शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर खूप ते भांडवल करून विजय मिळवला. मागच्या वेळेला तर ते Shivsena भाजप महायुतीवर होते, त्या नरेंद्र मोदीजींच्या लाटेमध्ये विजय झाले. यावेळेला बघूया, घोडा मैदान लांब नाही, राजू शेट्टींना पराभूत व्हावं लागेल. याचं कारण गेल्या 4 वर्षामध्ये जे जे प्रश्न मार्गी लागले ते सरकारच्या पुढाकाराने मार्गी लागले. मग दुधाला प्रति लिटर 5 रुपये जादा देणं असेल अनुदान, किंवा मोठ्या प्रमाणावर ऊसाचा दर FRP ही मिळण्यासाठी साखरेचा दर 70 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात पहिल्यांदाच 29 आणि नंतर 31 केला गेला. इथेनॉलचे दर मोठ्या प्रमाणावर वाढवले गेले आणि त्यामुळे गेल्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर एकही गोळी चालली नाही, एकही काठी चालली नाही. FRP मात्र 100% दिली गेली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा विश्वास निर्माण झालेला आहे की या सरकारपुढे आंदोलन करावे लागत नाही, त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे, शेतकऱ्यांची पोरं राज्य चालवत आहेत. आणि त्यामुळे राजू शेट्टींनी 10 वर्ष खूप शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतःचं घर भरलं. आता त्यांना प्रश्न संपलेले आहेत, जे आहेत ते सरकारला माहिती आहे, सरकार सोडवत आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांना कोणी मत देणार नाही. धैर्यशील मानेंची खूप मोठी परंपरा आहे. बाळासाहेब मानेंचे ते नातू आहेत, त्यांची आई पण खासदार होती, निवेदिता मानेंचे ते चिरंजीव आहेत आणि त्यामुळे यावेळची लढाई ही राजू शेट्टींना सोपी नाही.
राजू शेट्टी टीकेची पातळी खालावते आहे, मुख्यमंत्र्यांवर थेट टीका होते, अगदी त्यांना दरोडेखोर म्हटले जाते. दादा,
ज्या वेळेला माणसाची पातळी घसरते त्यावेळेला त्याच्या पायाखालचे वाळू घसरण्याशी त्याचा संबंध असतो. तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्यामुळे आणखीन आणखीन ते घसरायला लागतील. आमचं अतिशय शांतपणे एवढंच म्हणणं आहे की जर एकच सीट मिळाली तर ती बुलढाणा घ्यायला हवी होती, ती हातकणंगले घेण्याचं काही कारण नव्हतं.
सध्या जयंत पाटील पण आपल्यावरती टीका करतायत. त्यांनी खूप काल सुद्धा त्यांनी.
जयंत पाटलांनाही हे माहिती आहे की 19वी विधानसभा ही फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे, त्यांनाही घरी जायचं आहे.
मी बहुजन समाजाच्या सर्व 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं संसदेचा मार्ग धरला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यापासून उद्योजकांच्या पर्यंत, शेतमजुरापासून कामगारापर्यंत आणि क्रीडा क्षेत्रापासून कला क्षेत्रापर्यंत विविध क्षेत्रांचा त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची म्हणून माझी आजची या ठिकाणी लढाई आहे. त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं किंवा नाही केलं याच्याशी मला खऱ्या अर्थानं सांगायचं नाही. मी निश्चितपणे सांगेन, बहुजन समाजाची शक्ती माझ्या पाठीशी आहे. सर्व 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीच्या लोकांचे प्रश्न सोडवणं हेच माझं धर्म म्हणून आणि कर्तव्य म्हणून मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज अर्ज भरला आहे.
Okay, thank you.
महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा Front Page News पोर्टल. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.